मानपाडा पोलीस स्टेशन येथे दिनांक बारा बारा दोन हजार चोवीस रोजी गुन्हा क्रमांक तेरा चौवेचाळीस अब्लिक दोन हजार चोवीस सदरचा गुन्हा दाखला आहे यामधील फिर्यादी नामे किरण विठोबा कोले राहणार आजदेगाव डोंबिवली यांना एका अनोळखी व्यक्तीने फोन केला की आम्ही बजाज फायनान्स येथून लोन करून देतो आणि त्या अनुषंगाने फिर्यादी यांना त्यांना प्रतिसाद दिला आणि यातील आरोपी यांनी वेळोवेळी प्रोसेसिंग फी त्याचप्रमाणे डी डी चार्ज फी या नावाने एकूण फिर्यादी यांच्याकडून नव्याण्णव हजार दोनशे रुपये घेतले आणि कोणत्याही प्रकारचं लोन तक्रारदार यांना दिलेलं नाही अशा प्रकारची तक्रारदार यांची फसवणूक झालेली आहे तरी आ... मानपाड पुलिशन हद्दीतील सर्व नागरिकांना मानपाड तर्फे आव्हान आहे की आपण अशा कोणत्याही प्रकारच्या अनलोन व्यक्तीकडून आलेल्या लोनबद्दल असतील किंवा इतर सायबर फ्रॉडबद्दल कॉल असतील तर तो या अनुषंगाने आपण तेथे जाऊन खात्री करावी आणि मगच पुढची प्रोसेसिंग करावी असं आपण सर्वांना कोण कसं काय पकडले हं यामध्ये एकूण आता सध्या तरी मानपाड पोलीस स्टेशनने दोन आरोपी अटक केली आहेत आणि अजून इतर आरोपींचा शोध सुरू आहे